नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील एक मोठी अपडेट आहे. चौदाव्या हप्त्यासंदर्भातील अपडेट आहे. आदिती तटकरे यांनी पत्रकारांशी बोलताना काय म्हटलेलं आहे, ती सुद्धा एक मोठी अपडेट आहे. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, पटपट लाईक करा. सर्वांनी, सर्व लाडक्या बहिणींना विनंती करतो, पटपट व्हिडिओला लाईक करून घ्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हॉट्सअपद्वारे आपल्या मैत्रिणींना नक्की पाठवा. सध्या जर बघितलं तर जे आदिती तटकरे यांनी सांगितलं की ही योजना बंद होणार नाही. काय म्हटलं त्यांनी की योजना बंद होणार नाही. या योजनेबाबत मोठे गैरसमज पसरवले जात आहे. ह्या गैरसमजामुळे बहुतांश महिलांना असे वाटत आहे की योजना बंद होणार आहे, आता काय खरं नाही. मात्र घाबरून जाण्याचे कारण नाही. स्वतः बालविकास मंत्री, महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी म्हटलेलं आहे की योजना बंद होणार नाही. त्याचप्रमाणे ज्या काही सरकारी महिला या कर्म या योजनेचा लाभ घेत होते त्यांनासुद्धा आता हे पैसे मिळणार नाही. त्याचप्रमाणे ज्या लाडक्या बहिणी याला पात्र आहे त्यांना पैसे मिळणार आहे. ज्यांना चुकून वगळण्यात आलेलं आहे त्यांनासुद्धा पुन्हा एकदा सामील करून घेतलं जाऊ शकतं. फेरपडताळणी सध्या अंगणवाडी अंगणवाडी सेविकांकडून चालू आहे. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.